नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार अगदी खुसखुशीत, नरम, अगदी महिनाभर टिकणारे आणि खायला अगदी चविष्ट असे ते म्हणजे तिळाचे लाडू. बनवायलाही सोपेही असतात, त्याचबरोबर ते महिनाभर सुद्धा टिकतात, अगदी कोणीही खाऊ शकतील अशा पद्धतीचे लाडू. तर चला आणखीन जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण घ्यायचे शेंगदाणे आणि हे शेंगदाणे म्हणतात की लोखंडी तव्यावर भाजल्यामुळे अगदी चांगले खरपूस भाजले जातात, म्हणून मी आज लोखंडी तवा घेतलाय. हवं असल्यास तुम्ही पाण्याचा हात लावा शेंगदाण्याला, म्हणजे तो आपला आणि शेंगदाणे पटकन भाजले जाईल. इथे मी घेतलेत अर्धी वाटी शेंगदाणे, म्हणजे आपण ज्या ज्या प्रमाणात आपण तीळ घेऊ त्याचे अर्धे घ्यायचे आपण शेंगदाणे आणि वजनी म्हणाल तर हे ऐंशी ग्राम म्हणजे पंच्याहत्तर ग्राम अशी घ्यायची. आता हे चांगले अगदी मंद आचेवर छान भाजायचे. भाजल्यानंतर काय होतं, त्याची जेव्हा सालं निघू लागतात तेव्हा आपल्याला कळतं की हे आपले छान असे आपले भाजले गेले आणि तव्यावर केल्यामुळे अगदी मस्त असे खरपूस असे भाजले जातात. आता शेंगदाणे भाजले गेले त्याला काढायचे आणि त्याचे सालं काढून बाजूला ठेवायची, थंड करून करायचं मात्र. आता इथे कढई घेतले तर आपण आता तीळ भाजूया. आता एक वाटी घेतले तीळ, तीळ वजनी म्हणाल तर दीडशे ग्राम तीळ आहेत आणि हे मी घेतलेत पॉलिशवाले. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही गावरान तीळ घेतले तरी चालेल. आणि हे तीळ घेतल्यानंतर आपल्याला अगदी मंद आचेवरच भाजायचे. आता हे तीळ भाजले गेले आपल्याला कसं कळतं, सगळ्यात अगोदर म्हणजे हे तीळ अगदी फुलून येतात, जे अगोदर असतात त्याच्या अगदी दुप्पट होतात. त्याचबरोबर एक खमंग सुवासही येतो आणि ते तेही कळत नसेल तर रंग थोडासा अगदी बदली होतो. म्हणजे आपल्याला हे कळतं की आपले तीळ आपले चांगले भाजले गेले. ज्यांना कळत नसेल ना, नवशिकाऊ असतात त्यांना बऱ्याच वेळा हे गोष्टी कळत नसतात, त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट अशी टिप्स सांगितलेली. तर बघा आता हे आपले तीळ भाजले गेले, त्याला आपण बाजूला काढून थंड करून घेऊ. शेंगदाण्याची मी सालं काढून घेतली आणि ते थंड झालेत, एका ताटामध्ये काढले. वाटी घ्यायची आणि अशा पद्धतीने त्याला अगदी दाबत राहायचे. दाबल्यामुळे काय होतं, चांगले त्याचे चांगले तुकडे होतात. अगदी अर्धे झाले तरी हरकत नाही, पण जास्त अर्ध्यापेक्षा थोडेसे कमी आणखीन जरा चुरून घ्यायचे. मात्र पावडर करायचं नाही म्हणून आपण मिक्सरमध्ये मात्र घालायचं नाही आणि खलबत्त्यातही करण्याची गरज नाही, कारण शेंगदाणे आपण चांगल्या प्रमाणात छान असे आपण खरपूस भाजलेत. आता बघा हे शेंगदाणे आपले चांगले अगदी अगदी तुकडे झालेत आणि आपण जे तीळ होते तेही थंड झाले. दोन्ही आपण जिन्नस एकाच ठिकाणी घेतली आणि याच्यात चांगली आणखीन चव येण्यासाठी ना ह्याच्यात घालायचे आपण एक छानसे जिन्नस, ते म्हणजे सुकं खोबरं. दोन मोठे चमचे अगदी सुकं खोबरं घ्यायचं, मंद आचेवर एक हलकंसं भाजून घ्यायचं. या खोबऱ्याने अगदी मस्त चव लागते या लाडवामध्ये. आणि तुम्ही हवं असल्यास ना भाजकी चण्याची डाळ सुद्धा घालू शकता, त्याच्याने सुद्धा आपल्याला छान लागतात लाडू. आता हे चांगलं आपलं भाजलं गेलंय, तर आता काय करायचं, गॅस बंद करायची, कारण तवा बराचसा गरम असतो म्हणून जास्त वेळ आपण गॅस चालू ठेवायची नाही. आणि हे जे खोबरे आपण ज्या तीळ आणि जे त्यात शेंगदाणे ठेवले त्यात टाकायचं. टाकल्यानंतर आपण हे तिन्ही जिन्नस आपण अगदी व्यवस्थित मिक्स करायचं.
तुम्ही जर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही वेलची पूड इथे टाकली तरी हरकत नाही, पण मी इथे वेलची पूड टाकलेली नाही, तर तुमची तुम्हाला जर आवडत असेल तर टाकू शकता. आता ही जिन्नस आपली सगळी मिक्स झाली. कढई घ्यायची आणि आता आपण पाक बनवायला सुरुवात करूया. कढईमध्ये आपण एक चमचा टाकायचं साजूक तूप. तूप थोडंसं गरम झालं की आपण नंतर टाकायचं आहे गूळ. आता इथे मी गूळ घेतलाय चिक्कीचा. म्हणतात की चिक्कीच्या गुळाने ना जी चव ना अगदी लाडू लाडू बनवताना तिळाचे अगदी मस्त लागतात, अगदी त्याची चव अगदी वेगळीच असते. पण जर मिळत नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही जो जो गूळ घेणार असाल तो घेतला तरी चालेल, जो तुमच्या इथे मिळतो तो. आणि हा तो गूळ घेतला मी एक वाटी, म्हणजे वजनी म्हणाल जितकं आपण तीळ घेतो ना त्याच प्रमाणात आपण घ्यायचा आहे गूळ. आता गूळ आपला बघा अगदी मंद आचेवर आपण अगदी चांगला अगदी त्याला परतत राहायचंय. चांगला तो विरघळला गेला म्हणजे अगदी तीन मिनिटांमध्ये हा अगदी गूळ चांगला वितळला जातो. आणि अशा पद्धतीने वितळल्यानंतर गॅस जराही मोठी करायची नाही. चांगला अगदी वितळल्यानंतर त्याचा थोडासा फेस येऊ लागतो. जसं थोडंसं आपण आपण त्याला ढवळत राहतो तसा अशा पद्धतीने फेस येऊ लागला की पटकन काय करायचं, तर तुम्हाला होत नसेल ना की जास्त आणखीन होऊ नये कडक म्हणून गॅस बंद करू शकता. पाण्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं, त्यात जरासं आपण याच्यात मिश्रण टाकायचं गुळाचं. एक सेकंड थांबायचंय, पुन्हा बघायचंय. हा जर गोळा झाला व्यवस्थित आणि त्याच्यामध्ये थोडंसं टाकून बघायचं वाटीमध्ये, जरासा हलकासा आवाज येतो. जर कळत नसेल ना तर मी पाणी टाकूनही तुम्हाला दाखवते की आवाज कसा येतो. अगदी हलकासा आवाज आला पाहिजे, म्हणजे हा आपला पाक रेडी झालाय. पुन्हा आपण आवाजाला जराशी गॅस लावायची, अगदी मंद अशी जराशी, पटकन हे मिश्रण सगळं टाकायचं. आणि नंतर आता हे मात्र सगळं अगदी मिक्स करताना तुम्ही गॅस बंद करू शकता आणि व्यवस्थित बंद करून चांगलं अगदी व्यवस्थित त्याला अगदी चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता गुळाचा पाकही कसा करायचा तो तुम्हाला कळलाच असेल, म्हणून हे मात्र लक्ष ठेवायचं की गुळाचा पाक करताना जास्त ते टणक असा आवाज येता कामा नये, नाहीतर काय होईल की गूळ चांगला अगदी जास्त घट्ट होईल आणि तुमचे लाडू मात्र अगदी कडक होतील. सगळं मिश्रण बघा अगदी बोलता बोलता चांगलं मिक्स झालंय. बाजूला काढून ठेवायला, थंड मात्र करायचं नाही, गरम असतानाच आपण तीळ तिळाचे लाडू वळायला घ्यायचे. इथे मी दोन चमचे घेतले, त्यातला एक चमचा घेतलाय आणि त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं. चमच्याने मिश्रण घ्यायचं, आपण चमचा त्यासाठी घ्यायचं, हाताला चटकेही बसणार नाही. आणि दुसरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाडू ना सगळे एकसारखे एकाच आकाराचे बनतील, म्हणजे कुठेही आपला शेप एखादा मोठा एखादा लहान एखादा जास्त असं कधीच होणार नाही, कमी जास्त होत नाही. अशा पद्धतीने करायचं. आणि घरात जर जास्त तुम्ही जास्त प्रमाणात लाडू करणार असाल तर कोणी तुमच्या मदतीला असेल तर लाडू मात्र पटकन झटपट अगदी होतात. आता हे सगळे लाडू आपण वळल्यानंतर काय होतं की जेव्हा शेवटचं जेव्हा आपले मिश्रण राहतं ना तेव्हा ते मिश्रण मात्र अगदी कडक होऊ लागतं. तर त्यावेळी आपण काय करायचं, कडक होऊ लागतं मग आपण मिश्रण कडक होऊ नये, आपले लाडू वळले जावेत अगदी शेवटच्या मिश्रणामध्ये, तर आपण तीच कढई गॅसवरती मंद अशी जराशी हलकीशी गरम करायची. बघा हे जे मिश्रण आहे ना थोडंसं मी हलकं गरम केले आणि त्यानंतर बाकीचं मिश्रण अगदी थोडंसं नरम झाल्यानंतर आपण लाडू वळून घेऊ शकतो. आता हे सगळे लाडू मी वळून घेतलेत, अगदी मस्त झाले, एकासारखे आकार झाले. तुम्हाला तोडूनही दाखवते बघा, छान असे आपले तुटले जातात, कुठेही अगदी कडक झालेले नाही. मस्त लाडू घातला आणि खोबरं घातल्यामुळे त्याची चव आणखीन वाढलेली आहे. तर अशा पद्धतीचे लाडू तुम्ही अगदी तुम्हाला सगळं काही व्यवस्थित मी सांगितले तर त्याच पद्धतीचे करायचे. जरी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही आणि पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.